अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट पाहतो. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा. या सरकारी कर्मचाऱ्यांना भेट, जाणून घ्या संपूर्ण माहिती. 6 जून 2025. नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. तत्पूर्वी आपण नवीन असाल, चॅनल आता सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चित नवनवीन अपडेट Akil Tamboli sir classes चॅनलमार्फत सतत आपल्याला काय मिळते पाहूया सविस्तर. प्रत्येक कर्मचाऱ्याचे स्वप्न असते की त्यांचे प्रमोशन व्हावे आणि आता मध्य प्रदेशच्या सरकारी कर्मचाऱ्यांसाठी आनंदाची बातमी समोर आली आहे की जे की कित्येक वर्षापासून प्रमोशन थांबले होते ते चालू झाले आहे. डबल प्रमोशन देणार अशी घोषणा सरकारने केली आहे. यातून लाखो कर्मचाऱ्यांना फायदा होईल. आज या लेखामध्ये आपण सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत की डबल प्रमोशन योजना काय आहे, कोणते कर्मचारी ह्या योजनेचा लाभ घेऊ शकतात, यातून पगार किती वाढेल, सर्व काही. तुम्ही जर ही मध्य प्रदेशच्या सरकारी कर्मचाऱ्याबाबत माहिती घेऊ इच्छिता तर हा लेख संपूर्ण वाचा. काय होते प्रमोशन थांबवण्याचे कारण? मित्रांनो, मध्य प्रदेशमध्ये जवळपास 2016पासून सर्व कर्मचाऱ्यांचे प्रमोशन थांबवण्यात आले होते. प्रमोशन थांबवल्यामुळे अनेक कर्मचारी प्रमोशन न घेताच निवृत्त झाले. यामुळे कर्मचाऱ्यांमध्ये असंतोष निर्माण झाला आणि त्याचा परिणाम त्याच्या कामावर दिसून येऊ लागला. आता मुख्यमंत्री डॉक्टर मोहन यादव यांच्या नेतृत्वामध्ये एक अतिशय महत्त्वाचा निर्णय घेण्यात आला. ते म्हणजे ज्या कर्मचाऱ्यांचे प्रमोशन अनेक दिवसापासून थांबवण्यात आले त्यांना आता 2 प्रमोशन देण्यात येणार आहे. काय आहे प्रमोशनची स्थिती? सरकारच्या अंदाजानुसार जवळपास 1.25 लाख जागा विविध विभागात रिक्त पडल्या आहेत. सरकारचा असा विचार चालू आहे की ज्या खुल्या जागा आहेत त्यामध्ये कर्मचाऱ्यांना पदोन्नती देण्यात यावी. याने काय होईल? कर्मचाऱ्यांचे प्रमोशनचे स्वप्न पूर्ण होईल आणि ऑफिसमध्ये कामही झपाट्याने वाढेल. कोणते कर्मचारी पात्र असतात? खालील कर्मचारी पात्र असतील ज्यांचे प्रमोशन 2016पासून नाही झाले किंवा ज्या कर्मचाऱ्यांची 5 वर्षे किंवा त्यापेक्षा अधिक सेवा केली आहे, ज्या कर्मचाऱ्यांनी इमानदारीने काम केले आहे, ज्यांच्यावर कधी कुठल्याही प्रकारचा कारवाई झाली नाही, असे कर्मचारी पात्र ठरतील. डबल प्रमोशन म्हणजे काय? डबल प्रमोशन म्हणजे कर्मचाऱ्यांना एकदा दोन वर्गवरील नेण्यात यावे. उदाहरणार्थ, जर का कोणता कर्मचारी क्लर्क म्हणून वर्ग 2मध्ये काम करत असेल तर तो डायरेक्ट क्लर्क वर्ग 1मधून ऑफिसर पदावर जाऊ शकतो आणि मध्ये प्रमोशन झाल्यानंतर पगारही वाढेल. किती पगार वाढेल? कर्मचाऱ्यांच्या प्रमोशन झाल्यानंतर त्याच्या पगारात चांगली वाढ पाहायला मिळेल, जशी की 15 ते 30% वाढ होऊ शकते. ही पगार तुमच्या पदावर आधारित राहील. वर्ग 3च्या अधिकाऱ्याने जर प्रमोशन झाले तर पगार 5,000पासून 10,000पर्यंत होऊ शकते. वर्ग 2 अधिकाऱ्यांनी पगार वर्ग 3पेक्षा अधिक वाढेल. प्रमोशनची प्रक्रिया कशी केली जाईल? सरकारने ह्यासाठी एक समिती स्थापन केली आहे.
चाचणी नोंदी, कर्मचाऱ्यांची सेवा पुस्तिका आणि ACR तपासणे, क्षमता मूल्यांकन, शैक्षणिक पात्रता, सेवाचा कार्यकाळ इत्यादीचे विश्लेषण, यादी तयार करणे, प्रमोशनसाठी योग्य उमेदवाराची यादी, कधीपासून मिळणार प्रमोशनाचा फायदा. मुख्यमंत्र्यांनी आता सांगितले की आहे की 12 महिन्याच्या आत संपूर्ण प्रक्रिया पूर्ण केली जाईल. काही विभागामध्ये अगोदरच आदेश दिले आहेत. ज्या कर्मचाऱ्यांचे प्रमोशन थांबवण्यात आले आहे त्यांना डबल प्रमोशन देण्यात येईल. कोणत्या विभागात होणार प्रमोशन? शिक्षण विभाग, महसूल विभाग, पंचायत आणि ग्रामीण विकास, सार्वजनिक बांधकाम, आरोग्य विभाग, नगरपालिका आणि नागरी प्रशासन विभाग या विभागामध्ये कर्मचाऱ्यांचे प्रमोशन केले जाणार आहे. यामध्ये सरकारला काय फायदा होणार आहे? ही जे नवीन योजना आहे याने फक्त कर्मचाऱ्यांचा फायदा होणार नाही तर सरकारसुद्धा फायद्यात राहणार. कर्मचाऱ्यांच्या कामात वेग येणार, कर्मचाऱ्यांच्या कामात वेग येणार, कर्मचाऱ्यांची कमी भासणार नाही, कर्मचारी उत्साहाने अधिक काम करतील. कर्मचाऱ्यांनी काय काय दिली प्रतिक्रिया? अनेक कर्मचाऱ्यांना हा निर्णय योग्य वाटला तर आहे तरी काही कर्मचारी या निर्णयाने नाराज आहेत. कर्मचाऱ्यांचे म्हणणे आहे की आमच्याबद्दल सरकारने चांगला विचार केला आहे. हा निर्णय एक ऐतिहासिक निर्णय आहे. कर्मचाऱ्यांचे मत आहे की लवकरात लवकर ही प्रक्रिया पूर्ण करावी.